मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर समोरील महिंद्रा अँड महिंद्रा गेटच्या मटेरियल गेटमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. या ठिकाणी रस्त्याच्या कडेला उभे राहणारे कंटेनर्स आणि ड्रायव्हर लोकांचे अश्लील वर्तन यामुळे महिलांमध्ये संतापाची भावना आहे. काल एक ड्रायव्हर एका महिलेवर थुंकल्याचं निमित्त झाले आणि स्थानिक नागरिकांच्या संतापाचा भडका उडाला. अशोकनगर, श्रमिकनगर या रस्त्यावर कंटेनरमुळे कायम वाहतुकीची कोंडी होते. दीड दीड दोन दोन तास लोक रस्त्यामध्ये अडकून पडतात. हे मटेरियल गेट महिंद्रा अँड महिंद्राने उत्तर बाजूने करावे अशी नागरिकांची मागणी आहे.
अरे भाऊ.
याबाबतची माहिती सन्मानला सातपूर वृत्तपत्र विक्रेते संघटनेचे ज्येष्ठ पदाधिकारी विनोद कोर यांनी पाठवले आहे. त्यांचे आभार. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.